नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग एवम ओम तत्सदाकारू ब्रह्मनाम हे त्रिप्रकारू हे फूल तुरंबी सुंदरू उपनिषदाचे. ज्ञानेश्वरीतील अध्याय सतरा, ओवी क्रमांक तीनशे त्रेचाळीस. सतराव्या अध्यायातलं सारं विवेचन श्रद्धा, आहार, यज्ञ, दान आणि तप या सर्वांचे सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकार कसे होतात या विषयाला वाहिलेले आहे. समग्र विश्व प्रकृती या मूळ तत्वापासून निर्माण होतं आणि त्या प्रकृतीचे सत्व, रज आणि तम हे तीन गुण आहेत. हा सिद्धांत या वर्गीकरणाच्या बुडाशी आहे. माणसाचं शरीर हे प्रकृतीचं बनलेलं आहे आणि माणसाचे सारे व्यवहार घडतात ते शरीराच्या द्वारा. इंद्रिय तर शरीराचा अविभाज्य भाग आहेत. एवढंच नव्हे तर मन आणि बुद्धी ही देखील तत्वतः प्रकृतीचाच भाग आहे. त्यामुळं शरीराकडून घडणाऱ्या काही क्रिया केवळ मन आणि बुद्धी यांच्याशी संबंधित असल्या तरी त्यावर सत्व, रज आणि तम यांची छाया पडते आणि त्या क्रिया सात्विक, राजस आणि तामस होऊ शकतात. या साऱ्या प्रकारांमध्ये सात्विक हा सर्वात शुद्ध आणि म्हणून चांगला होय. कोणताही सात्विक कर्म हे माणसाला अध्यात्माच्या आणि ईश्वर दर्शनाच्या रस्त्यानं घेऊन जाणारं साधन ठरतं. पण तसं होण्यासाठी कोणतंही कर्म करताना विश्वाच्या बुडाशी असलेलं आणि प्रकृतीचं नियंत्रण करणारं असं जे परब्रह्म, त्याचं अनुसंधान ठेवणं आवश्यक असतं. हे अनुसंधान कसं राखायचं? कारण त्या मूळ निर्गुण निराकार ब्रह्मतत्वाला ना नाम ना आकार. पण त्यासाठी एक मार्ग आहे. जन्माला येणाऱ्या बालकाला नाव नसतं, पण त्याला नंतर नाव दिलं जातं. त्याप्रमाणे मुळात नाम व रूप नसलेल्या या परब्रह्माचा निर्देश ओम तत्सत याच्या योगे केला जातो. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, ओम, तत् आणि सत या तीन शब्दांनी त्या परब्रह्माचा उल्लेख केला जातो. किंबहुना त्या परब्रह्म तत्वाला हे नाव दिलं गेलं आहे. उपनिषद या ओम तत्सदरूपी सुंदर फुलांचा सुगंध घेत असतात. म्हणजे उपनिषदांमध्ये या पदांचा तात्विक उहापोह केलेला आहे.
ओम तत्सत हा शब्द कोणत्याही देवतेचा वाचक नाही, तर केवळ तत्वाचा निदर्शक आहे. अनेक धार्मिक कार्य पूर्ण झाल्यावर ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तू म्हणजे आपण केलेलं कर्म त्या ओंकार स्वरूप, तत्स्वरूप आणि सत्स्वरूप ब्रह्माला अर्पण असो असं म्हणण्याची प्रथा आहे. त्याचं मूळ त्या तीन शब्दांनी विश्वाच्या मूलतत्वाचा निर्देश होतो यामध्ये आहे.